मी टुंगे मॅडमला दोन शब्द बोलण्यास आमंत्रित करते. त्याही माझ्या फार हृदयाच्या जवळ आहेत.
आज या ठिकाणी शरयू आर्ट प्रोडक्शनद्वारे जो संगीत सरिता हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उद्घाटक म्हणून चंद्रपुरातील प्रसिद्ध अधिवक्ता, असा कुठलाही अधिवक्ता नसेल ज्यांनी त्यांचं मार्गदर्शन घेतलं नसेल, आमचे आदरणीय गुरु खजांजी सर, तसेच मंचावर उपस्थित असलेले डॉक्टर पाझारे सर आणि इतरही मान्यवर मंडळी, उपस्थितांमध्ये आमचे ॲडव्होकेट आंबटकर सर, डॉक्टर अंजलीताई आंबटकर मॅडम, सुवर्णाताई सोंडवले, आमची रश्मी ॲडव्होकेट मनोज कवाडेजी आणि आमची ज्युनियर अधिवक्ता रोशनी कांबळे आणि ज्यांना आपण सर्व म्हणजे अनेस्थेशियासाठी जे नावाजलेले असे डॉक्टर आहे असे आदरणीय उंदीरवाडे सर असतील, आदरणीय डोंगरे सर असतील, जे नेहमी आमच्यासोबत सामाजिक कार्यात सहभागी असतात. तर आपण आणि आपण सर्व रसिक श्रोते हो, खरंच शरयूताईंनी हा एक अतिशय चांगला उपक्रम हातात घेतलेला आहे आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून, संगीताच्या माध्यमातून आज या ठिकाणी जो संगीत सरिता कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देते. आणि खरोखरच म्हणजे फक्त डॉक्टरी पेशात राहून केवळ त्या डॉक्टरी करत नाही, तर त्यांचं नाव सामाजिक क्षेत्रात देखील आहे आणि त्यांनी आपली जी आवड आहे, आपले जे कला कलागुण आहे, मग ते ताटवासारखा पिक्चर काढून त्याचं डायरेक्शन करून असेल, ॲक्टिंग करून असेल, गाण्याच्या क्षेत्रात नाव न नावलौकिक मिळविला असेल, तर प्रत्येक क्षेत्रामधली ती आवड जी आहे ती शरयूताईंनी जोपासली आहे आणि त्याचाच परिणाम आपल्याला इथे दिसत आहे. आपण बघतो की आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो तर ते फक्त आपल्याला प्रिस प्रिस्क्रिप्शन लिहून देतात, पण तो मुळात रोगच झाला नाही पाहिजे त्याचा काही आपल्याला इलाज सांगत नाही. पण मला वाटते शरयूताईंनी जे बॉडीलाईन जिम सुरू केलं आणि ज्या पद्धतीने तुमची हेल्थ कशी चांगली राहिली पाहिजे, तुमचं शरीर कसं स्वस्थ राहिलं पाहिजे, त्या संदर्भातही त्यांनी मार्गदर्शन केलं आणि संगीताच्या माध्यमातून तुमचं मन कसं छान राहील, शांत राहील. जसं आत्ता आपल्याला खजांजी सरांनी सांगितलं की जी म्युझिक थेरपी आहे ती आपल्या आयुष्यात किती काम करते. म्हणजे आमच्यासारखे जे वकील मंडळी आहे जे नेहमी कामामध्ये व्यस्त असतात, परंतु आम्हालाही विरंगुळा आवश्यक असतो, तेव्हा आम्ही विरंगुळा कसा करतो? तर सरांनी जसं सांगितलं की मी जेव्हा घरून निघतो तर तेव्हा कोर्टामध्ये जातपर्यंत संगीत ऐकतो. मला वाटतं सर, प्रत्येकच मनुष्य हा रिलॅक्स होण्याकरिता संगीताचा आधार घेतो आणि म्हणूनच संगीत हा प्रत्येकाच्या जीवनातला आत्मा आहे आणि तो आत्मा आपण प्रत्येकाने जपला पाहिजे. आणि खरंच अशा पद्धतीचे कार्यक्रम चंद्रपूरसारख्या शहरात होत आहे हे आपल्यासाठी एक चांगली संधी आहे. मात्र जसं शरयूताईंनी म्हटलं की अशा दर्दी कार्यक्रमाला लोकांची वर्दी लागत नाही, तर मी ताईला हे सांगू इच्छिते की मंजिले मिल ही जाएगी, मंजिले मिल ही जाएगी, भटकते ही सही, अरे गुमराह तो वो है, गुमराह तो वो है जो घर से निकलते ही नहीं, घर से निकलते ही नहीं, घर से निकलते ही नहीं. आम्ही घराच्या बाहेर निघालो, आमची आवड जपली आणि अशा सुंदर कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलो. तर मी अशा सुंदर कार्यक्रमात तुमच्यामध्ये व्यत्यय निर्माण करत नाही. तो जो संगीताचा एक फ्लो आहे तो असाच निरंतर चालत राहावा अशा शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.